केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
नमस्कार, मी I Syed. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. आज रोजी आपण प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालय येथे प्रथमतः आज SHC 12वी बोर्ड परीक्षा सुरू झाली आहे. त्यासाठी महाविद्यालयाने जसे की शासनाचे धोरण आहे, कॉपीमुक्त परीक्षा झाली पाहिजे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना, जे हुशार विद्यार्थी आहेत, जे होतकरू विद्यार्थी आहेत, त्यांना प्रोत्साहन मिळते. त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी त्यांना फायदा होतो. त्यानिमित्ताने प्रबोधनकार ठाकरे हायस्कूल व माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या प्रशासनाने आपण पाहू शकता गेटवर चोख पोलीस बंदोबस्त आहे. ते होमगार्ड आणि पोलीससुद्धा आहेत, जे की इथं विद्यार्थ्यांनी किंवा विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी बाहेर येऊन काही गदारोळ करू नये, कॉपी देण्यासाठी प्रयत्न करू नये, यासाठी टोटल पोलीस प्रशासन जे आहे हे बाहेरील आहे. होमगार्ड, पोलीस कॉन्स्टेबल जे कोणी असतील ते कर्मचारी. आपण पाहू शकता सुरुवात अशी झालेली आहे. इथे HSC एक्झामचा बोर्ड लावलेला आहे. ते आपण पूर्ण परिसर पाहू शकता, सगळं शुकशुकाट आहे. इथे एक पण परीक्षार्थीला डिस्टर्ब करण्यासाठी किंवा कॉपी देण्यासाठी एक पण बाहेरील मुलगा नाही आहे. आणि पोलीस बंदोबस्त इतका चोख आहे की इथं कोणीही येऊ शकत नाही, कारण हा परिसर एकदम शांततेत आहे. आपण पाहू शकता पोलीस मित्र, पोलीस होमगार्ड आणि पोलीस कर्मचारी हे इथे तैनात आहेत. इथे त्यांनीसुद्धा शासनाला जे काही कॉपीमुक्त धोरण अवलंबलं आहे शासनानं, त्यासाठी ते पण प्रयत्न करत आहेत. आपण पाहू शकता महाविद्यालयाचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी येथे तळ ठोकून आहेत आणि येथे शिवाय झाडपाला आणि शांततेशिवाय इथं काहीच दिसत नाही आहे. आपण शाळेच्या गेटला पण पाहू शकता, शाळेच्या प्रशासनानं गेटवर लॉक लावलेला आहे. शाळेचे कर्मचारी हे तटस्थ उभे आहेत, जे कोणी इथं गदारोळ करू नये आणि विद्यार्थ्यांना डिस्टर्ब करू नये. आपण आता शाळेमध्ये जाऊन शाळेचा परिसर आणि जे शाळेचे केंद्र संचालक, ज्याला आपण चीफ म्हणता येईल, असे मकरंद वैद्य सर, ते आपल्याला माहिती देतील की विद्यार्थी किती आहेत, विद्यार्थिनी किती आहेत, कोणत्या कोणत्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत आणि त्याबद्दल त्यांना सविस्तर माहिती.
सर, तुमचं हॉल किती आहे?
मी सांगतो.
ब्लॉक नंबर 2. हां, ब्लॉक ठीक आहे, चला. ठीक आहे ना? ओके, मॅडमचा ब्लॉक नंबर, मॅडमचा ब्लॉक.
नमस्कार. आज आपल्यासोबत शहागड प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे हे 12वी बोर्ड परीक्षेचे चीफ मकरंद वैद्य सर आणि इतर कर्मचारी आहेत. ते आपल्याला आज बोर्ड परीक्षेबद्दल, विद्यार्थ्यांची संख्या, त्याबद्दल सविस्तर माहिती देणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या शहागड परीक्षा केंद्र तुमच्या महाविद्यालयात आहे, ते पहिलंच वर्ष आहे. सुरुवातीचं आपण त्याबद्दल आपलं काय मत आहे?
परीक्षा म्हणलं की आजच्या परिस्थितीमध्ये जे काही चालू आहे, पण यावेळेस परीक्षा राज्य मंडळाने जे काही नियम घालून दिलेत आणि कॉपीमुक्त अभियान जे राबवण्याचं आव्हान सर्व स्तरात करण्यात आलं आहे, त्याला चांगला प्रतिसाद आहे आणि बहुतांशी बाहेरून वगैरे जो काही त्रास होतो पालकांचा वगैरे तो आपल्या सेंटरवर नाही आहे आणि विद्यार्थ्यांनी देखील त्याच पद्धतीने चांगले सहकार्य केले.
तुमच्या परीक्षा केंद्रावर एकूण परीक्षार्थी किती आहेत?
एकूण आपल्या केंद्रावर नोंदवलेले परीक्षार्थी आहेत 339. मात्र आज इंग्रजीचा पहिला पेपर आहे, तर त्याला एकूण 338 विद्यार्थी उपस्थित राहणं अपेक्षित होतं, पण आज 6 विद्यार्थी ॲबसेंट आहेत. एकूण 332 विद्यार्थी आज परीक्षा देत आहेत.
ते 332 म्हणजे काय एकूण विद्यार्थी संख्यामध्ये शहागड केंद्रातील म्हणजे शहागडचे किती आणि गोंदीचे किती काय सांगता येईल का?
शहागडचे जवळपास 222 विद्यार्थी आहेत आणि गोंदीचे 117 विद्यार्थी आहेत.
अच्छा, आणि जे परीक्षार्थी आहेत म्हणजे आपल्या भागात किंवा आपल्या शाळेच्या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त जे की आणि कॉपी मुक्तीसाठी आपण आपल्या प्रशासनाने काय प्रयत्न केले?
पोलीस प्रशासनाचे आधी आभार, खूप चांगला रिस्पॉन्स त्यांनी दिला आहे आणि बंदोबस्तासाठी देखील आवर्जून त्यांचे लोक जे आहेत, जे कर्मचारी आहेत ते येथे उपस्थित आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद त्यांचा आम्हाला मिळालेला आहे.
जसे गोंदीचे विद्यार्थी तर परीक्षेसाठी आहेत, तर गोंदीचे काही कर्मचारी इथं आहेत का?
हो, गोंदीचे 5 कर्मचारी आपल्याकडे आहेत.
अच्छा, अजून एकूण किती पेपर आहेत आणि किती तारखेपर्यंत हे पेपर चालणार आहेत?
हां, आपल्या सेंटरवर आजपासनं तर 8 मार्चपर्यंत परीक्षा चालणार आहे आणि एकूण 13 पेपरची परीक्षा होणार आहे. 13 विविध विषय आहेत, त्यांचे पेपर आपल्या सेंटरवर होणार आहे.
13 पेपर होणार आहेत आणि ते 8 मार्चपर्यंत चालणार आहेत. तर ते आज पहिला पेपर आहे. आपण विद्यार्थी, पालक आणि जे काही इतर लोक असतात त्यांना आपण काही मार्गदर्शन करू शकता?
आजच्या घडीला तर काय झालं आहे, पालकांची मानसिकता थोडीशी वेगळी असते, क्लासेसकडे वगैरे जास्त धाव आहे, पण आजचं हे पाहता प्रतिसादही आम्हाला बरा मिळाला आहे आणि पालकांना एकच सांगू इच्छितो की विनाकारण विद्यार्थ्यावर दबाव न टाकता त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे करू द्या. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काही ना काहीतरी दडलेलं असतं, लपलेलं असतं, त्याला त्याचप्रमाणे वागू द्या. त्यामुळे मग हे कॉपी, बाहेर गर्दी वगैरे हे व्हायचा प्रश्न उद्भवणार.
आपण पाहू शकता जे चीफ आहेत मकरंद वैद्य सर यांचं म्हणणं आहे की बाबा जो पाल्य असतो, अगोदर पाल्य नंतर विद्यार्थी, त्याला जर त्याच्या मर्जीप्रमाणे त्याला काय लागतं, त्याला काय वाटतं, तो काय करू इच्छितो त्याप्रमाणे जर त्याला होऊ दिलं किंवा करू दिलं, मग ते शैक्षणिक असो किंवा इतर कोणत्या क्षेत्रात असो, तर त्याच्या मनासारखं झालं म्हणजे तो कुठेही डगमगू शकत नाही किंवा त्याला अशा कॉपी करण्याची गरज पडत नाही, मग ती शैक्षणिक असो किंवा इतर कोणत्याही व्यवसायात असो. त्यामुळे सरांचं असं म्हणणं आहे का पालकांनी विद्यार्थ्यावर किंवा पाल्यावर असं बर्डन घालू नये की तू हेच कर किंवा तू हेच करू शकतो, तो स्वतः काय करू शकतो हा विचार करून त्यांनी त्यांच्या पाल्याकडे बघितलं पाहिजे असं सरांचं म्हणणं आहे. धन्यवाद. शहागड परीक्षा केंद्रावर 12वीच्या बोर्ड परीक्षेसाठी शासनाकडून शासनाचे प्रतिनिधी म्हणून ते पेपर घेऊन इथं उपस्थित आहेत आणि ते पेपर विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले आहेत. ते त्यांचे काय मत आहे ते आपण इतरांसाठी माहिती करून घेणार आहोत.
तर
आपलं नाव काय?
मी काळे अशोक, गेवराई पंचायत समिती कस्टडियनकडून या ठिकाणी आलेलो आहे प्रश्नपत्रिका घेऊन. तर या ठिकाणी आल्यानंतर वातावरण अगदी एकदम सुसज्ज आणि सुंदर या ठिकाणी वातावरण दिसलं आणि या ठिकाणी कोणताही म्हणजे मुलांचा किंवा पालकांचा किंवा कोणताही कोणाचाही त्रास या ठिकाणी दिसत नाही आहे आणि सर्व व्यवस्थित या ठिकाणी चाललेलं आहे.
म्हणजे आपण जे परीक्षा पेपर घेऊन आलात, म्हणजे पेपर घेऊन आणणे आणि परीक्षा झाल्यानंतर उत्तरपत्रिका म्हणजे सगळं सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का?
हो, म्हणजे पेपर घेऊन येणे आणि पेपरच्या वेळेपर्यंत या ठिकाणी थांबून उत्तरपत्रिका घेऊन जाण्यापर्यंत आम्ही या ठिकाणीच असतो.
म्हणजे उत्तरपत्रिका आपण जे इथून घेऊन जातात ते कुठं सबमिट करतात?
गेवराई कस्टडियनला.
कस्टडियनला.
हां,
म्हणजे 8 मार्चपर्यंत पेपर आहेत, तर या 8 मार्चपर्यंत टोटल पेपर कस्टडीमध्ये जमा करणार आणि नंतर ते तपासणीसाठी जाणार का टप्प्याटप्प्याने जाणार तपासणीसाठी?
नाही, ते दिवसाचे दिवसाला रोजचे रोज ते पाठवले जातात
तुमचा अधिकार फक्त इथून देणे, जमा करणे, पुढचे अधिकार पुढच्या कर्मचाऱ्यांना आहेत.
इथून. हां, पुढचे कर्मचाऱ्यांना.
अच्छा, आपण बघू शकता हे जे शासकीय कर्मचारी इथं आले होते यांचं काम शासनामार्फत असं आहे की प्रश्नपत्रिका त्यांच्या पद्धतीने म्हणजे कुठेही आपण मागं पाहिलेलं आहे प्रश्नपत्रिका फुटल्या, कशामार्फत फुटल्या, कोणामार्फत फुटल्या, हे सगळ्यांना जग जाहीर असताना ते होतंही. त्यासाठी की शासनाचे प्रतिनिधी यांचं काम असं आहे की बाबा त्यांनी प्रश्नपत्रिका व्यवस्थित आणून देणे, पेपर झाल्यानंतर उत्तरपत्रिका त्यांच्या कस्टडीमध्ये येऊन येऊन जमा करणे, इतपत त्यांचे काम आहे. ते जे चोखपणे पार पाडतात असे त्यांचे म्हणणं आहे. Thank you.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.